गणित दिलेलं बघा, समजा A, B, C एखादे काम अनुक्रमे 20, 30 व 60 दिवसात पूर्ण करू शकतात. A नेहमी काम करतो आणि प्रत्येक तिसऱ्या दिवशी B आणि C त्याला मदत करतात. तर अशा प्रकारे काम पूर्ण होण्यासाठी किती दिवस लागतील? बघा, सर्वप्रथम आपण ट्रिक सांगूया आणि ट्रिकच नंतर कन्सेप्टच्या स्वरूपात तुम्हाला एक्सप्लेन करतो. ट्रिक काय आहे तर बघा, सर्वप्रथम A, B आणि C किती दिवसात काम करतो? A करतो 20, B करतो 30 आणि C करतो 60 दिवसात. यांचा घ्या लसावी, हा येतो 60. 60 लसावी आला, हा पूर्ण काम झाला. हा जर दिवस असतील आणि 60 काम केलेलं असेल, 60 खुर्च्या बनवल्या असतील 20 दिवसात, तर प्रत्येक दिवशी किती करेल? 60 भागीला 20 म्हणजे 3 खुर्च्या A करेल. B किती करेल? 60 भागीला 30 म्हणजे 2 खुर्च्या करेल. आणि C किती करेल प्रत्येक दिवशी? 60 भागीला 60 म्हणजेच किती? एक खुर्ची प्रत्येक दिवशी बनेल. म्हणजे 60 खुर्च्या जर याने 60 दिवसात बनवल्या तर एका दिवसात C हा एकच खुर्ची बनवत असेल. मग काय दिलेलं आहे? पहिला, दुसरा आणि तिसरा दिवस. पहिल्या दिवशी एकटा कामाला निघाला, त्याने किती खुर्च्या बनवल्या असतील? त्याने पहिल्या दिवशी बनवलं असेल 3 खुर्च्या, कारण की प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवत आहे? 3. दुसऱ्या दिवशी परत हेच कामाला आला एकटाच, 3 खुर्च्या बनवल्या. तिसऱ्या दिवशी काय झालं, एकटा न निघता त्याला B आणि C कामं करायला सोबत आली, तर एकटा 3 खुर्च्या बनवत होता, पण त्या दिवशी काय झालं, B आणि C यांनी 2 आणि 1 3, अजून 3 खुर्च्या बनवू लागल्या, म्हणजे एकूण 6 खुर्च्या झाल्या. मग तुम्ही काय म्हणू शकता की A, B, C यांनी 1, 2, 3 दिवसामध्ये या सगळ्यांनी मिळून 3 दिवसामध्ये किती खुर्च्या बनवून झाल्या असेल? 3 आणि 3 6 आणि 6 12, 12 खुर्च्या बनवून झाल्या असतील. एकूण किती खुर्च्या आहेत? तर 60 खुर्च्या आहेत, भागीला 12 किती आले? 5. आणि हे 3 दिवसाचं काम आहे, ना की एका दिवसाचं, म्हणून याला 3 ने गुणा किती येणार आहे? 15. आणि 15 दिवस हेच काय असेल तुमचं उत्तर असेल. ही झाली शॉर्ट ट्रिक. आता ह्यालाच एक्सप्लेन करतो मी कन्सेप्टने. ठीक आहे, काय आहे एकूण एक गोष्ट डोक्यात जाईल, सॉरी कन्सेप्ट, या ट्रिक्सला कन्सेप्टच्या स्वरूपात एक्सप्लेन करतो. कन्सेप्ट बघा काय दिलेलं आहे, A, B आणि C कामं करतात अनुक्रमे 20, 30 आणि 60 दिवस या साईडला दिलेले आहेत, ते मी लिहून घेतले की एने 20 दिवसात काम केलं, बीने 30 दिवसात काम केलं आणि सीने 60 दिवसात काम केलं. आपण नेक्स्ट स्टेप काय करत असतो, ह्या तिघांचा लसावी घेत असतो. बरं, तुमचा लसावी चुकला तरी काही एक टेन्शन नाही, तुम्ही यांच्या पाड्यात येणारी कुठली एक संख्या घेतली तरी बरोबर येणार आहे हे गणित. ठीक आहे, मग यांचा लसावी कसा काढतो आपण? 20, 30 आणि 60. आता इथे अजून एक कन्सेप्ट क्लिअर करतो, लसावी कसा काढायचा. बघा, पहिले तर सगळ्यात लहान संख्या घ्या, ती बघा कोणत्या संख्येला भाग जातं का तिला.
3ने कोणत्या संख्येला भाग जातो? 60ने भाग जातो, लहान संख्या उडून टाका. 30ने परत बघा ह्या संख्येला भाग जातो का, तर ही संख्या उडून टाका. उरलेल्या शेवटची संख्या ही काय असते तुमची लसावी असते. किंवा सरळ सरळ काय करू शकता तुम्ही लसावी काढण्यासाठी, 20 30 60 आहे ना, मग पहिले मोठी संख्येचा पाढा म्हणा, 60 1 60, मग 60ने 20ला भाग जातो, 60ने 30ने भाग जातो, तर तुमचा लसावी किती आलेला आहे, 60 आलेला आहे. मग हे काय मानायचं तुम्ही, की हे मानायचं तुम्ही एकूण काम. हे काय मानायचं की जे काही काम आहे त्यांनी अनुक्रमे केलेलं आहे एकूण काम, हे आहे त्यांचं एकूण काम. म्हणजे मी म्हणतो की ह्या खुर्च्या बनवल्या असतील, की एने 60 खुर्च्या बनवल्या असतील, बीने 60 खुर्च्या बनवल्या असतील, सीने 60 खुर्च्या बनवल्या असतील, पण एला 20 दिवसच लागले खुर्ची बनवायला, 60 खुर्ची बनवायला. एला 20 दिवस लागले 60 खुर्ची बनवायला. तर ए किती दिवसात, एका दिवसात किती खुर्च्या बनवेल, तर 60 भागीला 20, 60 एकूण काम, काम भागीला दिवस, काम भागीला दिवस किती आलं, 20 त्रिक 60. ही काय आली तुमची क्षमता आली, काम भागीला दिवस. ही काय आहे प्रत्येक दिवसाची क्षमता. ही काय आहे प्रत्येक दिवसाची क्षमता. म्हणजे काय की 3 खुर्ची प्रत्येक दिवस बनवत आहे कोण, तर ए बनवत आहे. मग तसंच बी किती खुर्च्या बनवेल, तर 60 भागीला 30 दिवसात खुर्च्या बनवल्या त्याने, भागीला 30. मग बी प्रत्येक दिवशी 2 खुर्च्या बनवेल, बी प्रत्येक दिवशी 2 खुर्च्या बनवेल. तर तसं बघायचं असेल तर बघा 20 गुणिला 3, 20 त्रिक 60, 60 खुर्च्या झाल्या. 30 गुणिला 2, 30 दुनी 60, 60 खुर्च्या बीने पण बनवल्या. सेम तसंच सीला जर कामाला लावलं तर त्याने 60 दिवसात 60 खुर्च्या बनवल्या. एकूण काम भागीला लागलेले दिवस हे काय आहे प्रत्येक दिवसाची क्षमता काढतं. मग ह्याला किती खुर्च्या निघाल्या, याने बनवल्या एका दिवसामध्ये एकच खुर्ची. किती खुर्ची बनवली एका दिवसात, एकच खुर्ची बनवली. आता बघा पहिला दिवस कोण आलं कामाला, इंग्लिशमध्ये पण दिलेलं बघा, in how many days A can do the work if he assisted by B and C on every third day. म्हणजे प्रत्येक तिसऱ्या दिवशी. इथे पण दिलं की नेहमी काम करतो आणि प्रत्येक तिसऱ्या दिवशी, म्हणजे पहिले 2 दिवस एकटा एक काम करताय. पहिला दिवस ए गेला कामावरती, त्याने पहिल्या दिवशी बनवल्या 3 खुर्च्या. दुसऱ्या दिवशी सेम तसंच ए एकटाच कामाला गेला आणि त्याने किती खुर्च्या बनवल्या, 3 खुर्च्या बनवल्या. तिसऱ्या दिवशी काय झालं, पण एकटा कामाला गेला पण बी आणि सी सुद्धा त्याच्या कामाला आले सोबत. मग एने तर 3 खुर्च्या बनवतच होता प्रत्येक दिवशी, बी आणि सीने, बीने बनवली 2 खुर्ची आणि सीने बनवली 1 खुर्ची. अशा एकूण ए बी सीने तिसऱ्या दिवशी किती खुर्ची बनवले, 6 खुर्च्या बनवल्या. मग तुम्ही काय म्हणाल की पहिल्या 3 दिवसामध्ये, पहिल्या 3 दिवसात किती खुर्च्या बनवून झाल्या, 3 दिवसात खुर्च्या बनवून झाल्या 3 आणि 3 6, 6 आणि 6 12 खुर्च्या. ठीक आहे, 12 खुर्च्या. मग जर तुम्हाला हे जर कळालं नाही की 3 दिवसात 12 खुर्च्या होत आहे, 3 दिवसात 12 खुर्च्या होत आहे. जर तुम्हाला ते कळालं नाही तर काय करायचं बघा, सरळ सरळ हे जे काम आहे एकूण काम हे 3 दिवसात आलं, ठीक आहे, 3 दिवसात आलं. कधी कधी कन्फ्यूज होतं. डायरेक्ट हे जो दिवस आहे, हे जे दिवस आहे गुणीला तेवढं करा. जर ते परफेक्ट भाग जात असेल तरच करायचं बरं का. जर परफेक्ट भाग जात नसेल तर हा अवलीपणा नकोच करायला, ठीक आहे. जे आहे आपल्याकडे तेच करूया. 60 एकूण काम, 60 भागीला एकूण खुर्च्या किती, 12. मग आता ह्या खुर्च्या 12 खुर्च्या बनवल्या किती दिवसात आहे, 3 दिवसात, एवढं लक्षात ठेवा. मग इथे जर एकूण काम भागीला क्षमता, एकूण काम भागीला जर एकूण खुर्च्या घेतल्या म्हणजे एकूण काम घेतलं तर किती आलं, तर 5 दिवस आले, 5 दिवस आले. पण हे जे 12 खुर्च्या बनवायचं काम होतं ते एका दिवसात नाही झालंय, हे 3 दिवसात झालंय, म्हणून गुणीला 3 करा, किती येणार आहे, 15 दिवस. बरं ठीक आहे, तुम्हाला थोडासा अवलीपणा पण सांगतो, पण हा अवलीपणा स्वतःच्या रिस्कवरती करा. कधी कधी कसं होतं माहिती आहे का, हे समजा ए एक दिवशी येतो, बी एक दिवस येतो आणि सी तिसऱ्या दिवशी येतोय, किंवा A B C एकत्र येत आहेत, असं काहीतरी असेल, त्यावेळेस हा अवलीपणा थोडासा महागात पडू शकतो. पण तुम्हाला रिस्क आहे, पण सांगून ठेवतो मी की हे जे एकूण काम आलेलं आहे गुणी 60 गुणीला किती दिवस, तर 3 दिवस. जर ह्याने पूर्ण भाग जात असेल त्या संख्येला तरच ते उत्तर बरोबर येईल. भागीला 12, भागीला 12 किती येणार आहे, 12 पंचे 60, 5 गुणीला 3 किती आलं, 15 दिवस. बघा मी परत एकदा सांगतोय, हे सर्कल, ही जी सायकल आहे ही शेवटी जिथं संपते ते जे दिवस आहे ते डायरेक्ट घ्यायचे, एकूण कामाला गुणायचं आणि त्याने याला भाग द्यायचा, उत्तर येतं. पण हे काय आहे, फालतूपणा आहे, कारण काय आहे, एक परीक्षेत नाही आठवलं तर बोंबलावं लागेल, त्याच्यामुळे नेहमी लक्षात ठेवा कन्सेप्ट. जर तुम्हाला कोणताही गणिताचा प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि तुम्ही माझा कोर्स एका महिन्यातसुद्धा संपू शकता. त्यामध्ये 85+ चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत, ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.